चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या इग्नाइट अकॅडमीवरती. चला मित्रांनो, सुरू करूया सेशनला, ज्या सेशनमध्ये तुम्ही मागच्या काही दिवसापासून सराव सुरू करताय, म्हणजे सराव चालू आहे आपला. आजही आपण असेच काही प्रश्नांची माहिती घेणार आहे. थोडा टेक्निकल इश्यू झाला होता, सो कंटिन्यू करूया. ओके, बघा बॅचेस आपल्या सुरू झालेल्या आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, talathi ची बॅच आपण स्टार्ट केली. सेशन लाईव्ह पण मिळतील, रेकॉर्डेड पण मिळतील, सगळ्याच गोष्टी तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती मिळणार आहे. आणि रेकॉर्डेड पण बॅच आहे आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सुद्धा बॅच आहे. ठीक आहे, त्याचबरोबर सरळ सेवेच्या खूप चांगल्या बॅचेस आपण स्टार्ट केलेल्या आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन आहे, रेकॉर्ड सेशन आहे. सगळे talathi, मनपा, नगर परिषद, वन विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग यासारख्या सगळ्या परीक्षांची तयारी तुम्ही करू शकता. आणि त्याची सेपरेटली रेकॉर्डेड बॅच पण आपण स्टार्ट केलेली आहे. त्याचबरोबर एमपीएससीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेपरेटली आपण एमपीएससीची पण बॅच आपण चालू केलेली आहे. ही स्पेशल एमपीएससीची बॅच असणार आहे आणि पुस्तक सुद्धा आपलं उपलब्ध आहे. तीनशे पंचवीस रुपयामध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. थोडासा टेक्निकल इश्यू झाला होता, पुन्हा एकदा आपण पहिल्यापासून या प्रश्नांचा सराव सुरू करूया. ओके, चला, कुणालचे अस्थिपंजर पाहून रूप पाहून मेघा अवाक झाली. आपला अस्थिपंजर या शब्दांचा अर्थ विचारला होता आपल्याला. अस्थिपंजर म्हणजे काय? अत्यंत हडकुळी व्यक्ती. अस्थिपंजर म्हणजे काय? अत्यंत हडकुळी व्यक्ती. ओके, चला नेक्स्ट. जनात एक मनात एक म्हणीचा वाक्यात उपयोग करा. जनात एक मनात एक म्हणीचा वाक्यात उपयोग परफेक्ट कुठं आहे? तर जनाबाई सर्वांसमोर आपले सुनेचे तोंड भरून कौतुक करते आणि घरात मात्र काय आहे, पावलोपावली खार खात असते. याला म्हणतात जनात एक मनात एक, ऑप्शन नंबर तीन. हे प्रश्न थोडे फास्ट घेतो कारण हे आपले झाले होते, सो काय अडचण नाही. आता पुन्हा नव्याने सुरुवात करूया. ओके, चला प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराज सुरत लुटतात या वाक्यामध्ये या वाक्यामध्ये प्रयोग ओळखा. प्रयोग, चला भावे प्रयोग, संकर प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, कोणता प्रयोग असणार आहे? करेक्ट. बघा, सुरत लुटणारे कोण? शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे कर्ता आहेत आणि कर्त्याला कोणताच प्रत्यय नाहीये. कर्त्याला जर प्रत्यय नाहीये तर तो असतो काय? कर्तरी प्रयोग. करेक्ट आहे. कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न, आई व तिच्या बाळाचे प्रेममय नात्याचा ऋणबंध अत्यंत घट्ट असतो. ती कुठेही असली तरी बाळाचे आचरण, त्याची प्रत्येक हालचाल याकडे बारकाईने लक्ष असते. म्हणूनच म्हणतात या अर्थाने असणारी गोष्ट सांगा, म्हणजे वाक्प्रचार सांगा.
बघा, घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिलापाशी, करेक्ट आहे, हे मात्र ऑप्शन असेल. घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिलांपाशी. ओके, चला पुढे. मनुष्य देह विनाशी आहे, अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. विनाशी या शब्दाचा विरुद्धार्थी विचारलाय. विनाशी, अविनाशी, जरट, सुलभ, मर्त्य. विनाशी म्हणजे नाश पावणारा, संपणारा, आणि अविनाशी म्हणजे शाश्वत, कायम टिकणारा. काय असणार आहे? अविनाशी, याला आपण शाश्वत म्हणतो. काय म्हणतो? शाश्वत, कायम टिकणारे, काय कायमस्वरूपी. करेक्ट. पुढे, समासामध्ये कोणतं वैशिष्ट्य नाही? समासाचं म्हणजे समासाचं कोणतं वैशिष्ट्य नाही? समासामध्ये दोन किंवा अधिक शब्द एकत्रित येतात. दोन शब्दांचा एकत्र येताना त्यातल्या त्यातील वर्णांची कधीच संधी होत नाही. समास होताना दोन शब्दातील विभक्ती प्रत्यय किंवा दोन शब्दाला जोडणारे शब्द लोप पावतात. त्याच्यानंतर एकत्रित आलेल्या शब्द संयोगातून नवीन अर्थाचा एक शब्द तयार होतो. यापैकी कोणतं वैशिष्ट्य नाही म्हणतोय तो? नाही. सो बघा, एकत्र आलेल्या शब्दातून नवीन अर्थाचा एक शब्द तयार होतो हे पण आहे. समास होताना दोन शब्दातील विभक्ती प्रत्यय किंवा दोन शब्दात जोडणारे शब्द लोप पावतात. दोन शब्द एकत्र येताना त्यातील वर्णांची कधीच संधी होत नाही, हे मात्र चुकीचं आहे. वर्ण एकत्र येऊन संधी होते, बरोबर आहे, म्हणजे वर्ण एकत्र येतात. सो दोन नंबर मात्र चुकीचा आहे, बाकी सगळे गोष्टी बरोबर आहे. खालीलपैकी कोणता ग्रंथ महानुभाव पंथीयांच्या सात ग्रंथापैकी नाहीये? छान प्रश्न आहे. शिशुपालवध, भावार्थ रामायण, वंशहरण, सह्याद्री वर्णन. चला इथून आपले प्रश्न बाकी होते. बघा बरं काय असेल? भावार्थ रामायण. भावार्थ रामायण मात्र संत एकनाथ महाराज, हा मात्र ऑप्शन बसणार नाही. महानुभाव पंथांच्या सात ग्रंथामध्ये हा ग्रंथ येत नाही. पुढे, निर्गुण या शब्दाचा अर्थ सांगा. निर्गुण, गुणहीन, रोगरहित, निष्ठुर, गुणासहित. निर्गुण, हो, संत एकनाथ महाराजांचा आहे भावार्थ रामायण. निर्गुण, निर्गुण म्हणजेच काय? निघून गेले आहे गुण ज्याच्यापासून, असे सगळे, त्याला गुणाने हीन म्हणतो आपण किंवा गुणहीन म्हणतो. काय म्हणतो? गुणहीन. निर्गुण याचा अर्थ गुणहीन.
बर बर बर, चला नेक्स्ट. कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्याम भट्टाची तट्टाणी, या समानार्थी म्हणीची समानार्थी म्हण कोणती? कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्याम भट्टाची तट्टाणी म्हणजे तुम्हाला ते हे माहित असेल, कहा राजा भोज कहा गंगू तेली, आठवलं? यस. म्हणजे कुठे राजा भोज आणि कुठे गंगू तेली, म्हणजे एक श्रीमंत व्यक्तीशी एका सामान्य व्यक्तीची तुलना होऊ शकत नाही, बरोबर. म्हणजे कोठे राजा भोज आणि कोठे गंगू तेली, बरोबर, तुलना होऊ शकत नाही, करेक्ट आहे. काशीत मल्हारी महात्म्य या म्हणीचा अर्थ काय? काशीत मल्हारी महात्म्य या म्हणीचा अर्थ काय? नको तेथे नको ती गोष्ट करणे, संपत्तीचे प्रदर्शन करणे, वाराणसीतील मल्हारीची पूजा करणे आणि काशीत काशीत खंडोबाचे गुणगान गाणे. काय तर नको तिथे नको त्या गोष्टी गोष्टी करणे, नको तेथे नको ती गोष्ट करणे, त्याला म्हणतात काशीत मल्हारी महात्म्य, करेक्ट. खालीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही? ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, दासबोध, चांगदेव पासष्टी. संत ज्ञानेश्वरांचा नाही म्हणतो तो. वा वा. चला मित्रांनो, सेशनला लाईक करा बरं, पटपट पटपट पटपट. आले का सगळे? मध्ये गायब झाले होते, थोडासा टेक्निकल इश्यू झाला त्यामुळे लेक्चर बंद पडलं होतं आपलं, आता ओके चालू आहे. क्या बात आहे. कोणता नाही म्हणला त्याने, कोणता नाही म्हटला तर बघा संत ज्ञानेश्वरांचं ज्ञानेश्वरी आहे, अमृतानुभव आहे, चांगदेव पासष्टी आहे, दासबोध मात्र नाहीये. कोणाचा आहे? संत रामदास, रामदासांचा आहे. हा मात्र संत ज्ञानेश्वरांचा नाहीये. आणि ज्ञानेश्वरीलाच दुसरं नाव आहे भावार्थ दीपिका, तो मात्र लक्षात ठेवा, भावार्थ दीपिका नावाने पण विचारला. चला जोड्या लावा, वाक्प्रचारच्या जोड्या लावा. ठोकर लागणे, गाळण उडणे, दृष्ट लागणे, जगाचा निरोप घेणे.
छान Pooja ma'am, very good, very nice. ठोकर लागणे म्हणजे काय? आपण म्हणतो ठोकर लागली म्हणजे अद्दल घडणे, करेक्ट आहे. ठोकर लागणे म्हणजे काय? अद्दल घडणे. गाळण उडणे म्हणजे भीतीने गाळण उडती बघा, घाबरगुंडी उडणे. पुढे दुष्ट लागणे म्हणजे नजर लागणे. जगाचा निरोप घेणे म्हणजे मरण येणे, नमस्कार करणे येणारच नाही कुठे. ओके, मग एकच दोन वाला ऑप्शन कुठं आहे? एकच दोन वाला ऑप्शन हे नाहीये, हे पण नाहीये. बरं, दोनचं चार पाच वाला ऑप्शन, दोनचं पाच वाला इथे पण आहे. तीनचं एक वाला ऑप्शन, तीनचं इथे पण आहे. आणि चारचं तीन वाला ऑप्शन, ऑप्शन नंबर तीन, ऑप्शन नंबर तीन. छान, व्हेरी गुड. पुढे दवाखाना माझ्या घरापासून दूर आहे. आधुनिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. दूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जवळ, परका, लांब, सौम्य. क्या बात है, चलो पटपट पटपट. दूर, जवळ, काय होणार आहे? दूर, जवळ, लांब, जवळ, सौम्य म्हणजे फार हे, हे असणार, तीव्र, परका, आपला. चला पुढचा, मितव्ययी म्हणजे काय? उणीव, काटकसर, कमतरता, अधिक उडणारा किंवा अधिक उडक्या असणारा. बरोबर, व्हेरी गुड वैशो. चला पटपट. मितव्ययी म्हणजे काय? मितव्ययी, मितभाषी असे बरेच शब्द आहे बरं का. मितव्ययी म्हणजे काय करणारा? व्यय करणे म्हणजे व्यवहार करणे, म्हणजे काटकसर करणारा. बघा बरेच लोक काय असतात, कंजूस असतात, म्हणजे काटकसर करतात. कंजूस आणि काटकसर मध्ये थोडा फरक आहे. कंजूस लोक पैसा असून पण वापरत नाही. काटकसरी म्हणजे आहे त्या पैशात आपल्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करतात, त्याला मितव्ययी म्हणतात. काही लोक मितभाषी पण असतात, म्हणजे मितभाषी म्हणजे कमी बोलणारे, कमी बोलणारे, मितभाषी. बर, पुढे जोडी लावा योग्य शब्दांची. आसक्ती, रस्व, सह्य, कोमल. हा मिताहारी पण आहे. काही काही लोक कमी पण जेवतात, मिताहारी पण म्हणतो आपण त्याला. मिताहारी, कमी आहार घेणारे.
आसक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीची फार हे असणारा, हा जिथे कमी येते तिथं मित म्हणजे कमतरता असणार. बर बघा, आसक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीची फार लालसा असणार आणि त्याला अनासक्ती म्हणजे त्याच्यापासून दूर असणार. आसक्ती अनासक्ती. ऱ्हस्व लहान, दीर्घ मोठा. सह्य सहन होणार, असह्य सहन न होणार. कोमल नाजूक हळवार, कठोर कोमल कठोर. झालं का? एकच दोन वाला कुठे, एकच दोन वाला इथे, हे गेला आणि हे गेला. दोनच तीन वाला कुठे, दोनच तीन इथेच येणार. याने काय केलं, ऱ्हस्व गुरु नाही, ऱ्हस्व दीर्घ होतं, ऱ्हस्व गुरु नाही, सो हे येणार. त्याच्यानंतर सीचं एक बरोबर आहे आणि डीचं पाच हे पण करेक्ट आहे. ऑप्शन नंबर तीन करेक्ट आहे. छान जोड्या होत्या, अशा जोड्या छान असतात. पुढे शब्द समूह वापरून वाक्य तयार करा. कोरली गेली आहे आम्हा भांडवांच्या मनात, भावंडांच्या मनात बाबांनी सांगितलेली हृदय आठवण. हो हो नक्कीच. नेक्स्ट टीईटी बॅच पण आपली चालू होते. नेक्स्ट सीटीईटी बॅच आपली चालू होते. आठ फेब्रुवारीला सीटीईटीची परीक्षा आहे, सीटीईटीची बॅच आपली चालू होते. सध्या सेशन चालू आहे सीटीईटीचे. Nice, very good. चला, हृदय आठवण बाबांनी सांगितलेली कोरली गेली आहे आम्हा भावंडांच्या मनात नाही, अर्थ मिळाला पाहिजे. बाबांनी सांगितलेली हृदय आठवण आम्हा भावंडांच्या मनात कोरली गेली आहे. ऑप्शन नंबर दोन मात्र करेक्ट दिसतोय. ऑप्शन नंबर दोन करेक्ट दिसतोय. ओके बरोबर. चला पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. चला लावा बरं. अंधार, आकांत, सर्प, श्वेत. समानार्थाच्या जोड्या बरं का, समानार्थाच्या जोड्या. अंधार म्हणजे काय? अंधार म्हणजे तम, आता तिमिर, तम, काळोख, अंधार. छान शब्द आहे. अंधार म्हणजे तम. तुम्हाला ती प्रार्थना असेल ना, तिमिरातून तेजाकडे प्रभूने आमुच्या जीवना. तिमिर, तम. आकांत करणे म्हणजे आक्रोश करणे, आकांत, आक्रोश. सर्प, आता सर्पासाठी बऱ्याच जणांना शब्द लक्षात येत नाही. सर्प हा तक्षक याच्यासाठी येतो. श्वेत म्हणजे पांढरे, श्वेत म्हणजे पांढरे, करेक्ट. बघा अंधार तम, एक पाच वाला कुठे आहे, हे गेलं. आकांत आक्रोश दोनच दोनच एक वाला कुठे आहे, हेच आहे.
हो, तक्षक येतं. सर्पसाठी हाच आहे का? सर्प व्याळ आहे, अही आहे, भुजंग आहे, नाग आहे, साप आहे. हे समानार्थी असणारे शब्द लक्षात ठेवा, विचारले जातात. तम, काळोख, तिमिर, तम, अंधार हे विचारले गेलेले आहेत बरं काही शब्द सुद्धा. ठीक, चला पुढचा. मृगजळ स्नान म्हणजे काय? प्रश्न छान होते. तम अंधार, तमा रात्र, तमारी, सूर्य नाही, सूर्य नाही येणार, सूर्य नाही येणार, सूर्य अंधार कसं येणार? सूर्य प्रकाशाचा संबंध हे आहे, प्रतीक आहे. बर, मृगजळ कर, मृगजळ स्नान करणे. आता मृगजळ याचा अर्थ माहिती आहे आपल्याला. बघा, मृगजळ म्हणजे काय असतं? खोटी आशा. मग आता मृगजळ स्नान करणं म्हणजे अशक्य गोष्ट करून पाहणं. शक्य आहे का? या मृगजळामध्ये ते हरिण, हरिण मृग हरिण मरतं, परंतु मृगजळ मिळतं का? नाही, कारण ते खोटं पाणी असतं, फसवं पाणी असतं. बरोबर आहे. सेम तसं मृगजळ स्नान करणं. तुम्हाला कोणाला मृगजळ स्नान करायचं आहे का? आपण म्हणतो ते बघ ते बघ पाणी, मृगजळ स्नान करून येतो, बरोबर आहे. मग त्यात उभा राहून आंघोळ करून या फक्त. म्हणजे अशक्य गोष्ट शक्य आहे का? नाही, खोटी असणारी गोष्ट. याला मृगजळ स्नान म्हणतो आपण. करेक्ट. मृग म्हणजे हरिण, मृग म्हणजे हरिण. त्याने शंकराला प्रसन्न केले या वाक्याचे समापन कर्मणी प्रयोगात रूपांतर करा. समापन कर्मणी काल पण विचारला होता बरं का आपल्याला. समापन कर्मणी म्हणजे काय? बघा, उणहुण काय असतं? उणहुण प्लस झाला, झाली, झाले अशा प्रकारची रचना असते. म्हणजे बघा, त्याचे शंकराला प्रसन्न करून झाले म्हणजे क्रिया काय झाली? संपली आहे, क्रिया पूर्ण झाली आहे. त्याचे शंकराला प्रसन्न करून झाले, उणहुण झाला, झाली, झाले, याचा अर्थ अशी रचना आहे. समजायचं काय आहे? समापन कर्मणी.
म्हणजे क्रिया पूर्ण झाली हे सुचवतं आपल्याला समापन कर्मणी, म्हणजे ऑप्शन नंबर चार करेक्ट असेल, बरोबर. चलो आगे खाली समानार्थी वाक्प्रचार जोड्या दिल्या, त्यातला चुकीचा अर्थ शोधा. अर्धचंद्र देणे, गचांडी देणे, चेहरा काळवंडणे, चेहरा उतरणे, फारशा पाडणे, फस्त करणे, गवगवा होणे, टिमकी वाजवणे. सॉरी इथे येईल, सांगा बरं. चला मित्रांनो पटपट पटपट सेशनला लाईक करा बरं, बाकीच्या मंडळीपर्यंत शेअर करा. मी आले होते पण टेक्निकल इश्यूमुळे थोडासा आपलं लेक्चर बंद पडलं होतं, सो त्यांच्यापर्यंत शेअर करा पुन्हा. ओके चला, अर्धचंद्र देणे म्हणजे गचांडी देणे. एखाद्याला अर्धचंद्र दिला म्हणजे काय केलं आपण नाही होतं, त्याला अर्धचंद्र दिला, गचांडी देणे म्हणजे असं पकडायचं आणि लोटून द्यायचं, हे करेक्ट आहे. चेहरा काळवंडणे म्हणजे उतरणे, चेहरा उतरणे, आपण फार चेहरा काळवंडला, चेहरा उतरला. फारशा पाडणे म्हणजे फस्त करणे, हे पण करेक्ट. गवगवा होणे आणि टिमकी वाजवणे, गवगवा होणे म्हणजे एखादी गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचणे, आणि टिमकी वाजवणे म्हणजे एखाद्या गोष्टीसारखी सारखी भनभन भनभन करत राहणे, आपल्याच गोष्टीची टिम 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 करत राहायची, म्हणत का? हा, टिमकी वाजवते एखादी एवढी एवढीची गोष्ट ती काय करणे, गवगवाने माहीत पण नाही. टिमकी वाजवणे म्हणजे त्याच गोष्टीचं रट लावत बसते. ते एखाद्या व्यक्ती एकाच गोष्टीला टिम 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 करत तीच गोष्ट वारंवार वारंवार उघडत बसतो, हे मात्र होणार नाही, टिमकी वाजवणे येणार नाही. ओके चला पुढे, कोणती वाक्यरचना व्याकरणाच्या नियमानुसार आहे? बघा व्याकरणाच्या नियमानुसार आहे कोणती वाक्यरचना? बघा, वर्षी वया छत्रपती शिवरायांनी तोरणा किल्ला तोरणा जिंकला सोळाव्या वयाच्या, नाही, हे तर कुठंच मॅच होत नाही. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी तोरणा जिंकला. पुढे तोरणा छत्रपती शिवरायांनी जिंकला वर्षी सोळाव्या वयाच्या, नाही, वयाच्या जिंकला नाही, वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी तोरणा जिंकला, हे मात्र परफेक्ट बसतंय. हो, डेली सेशन असतं, दररोज चार वाजता आपण लाईव्ह असतो, ज्यामध्ये तुम्हाला तलाठी भरतीच्या काय करत असतो, सराव करत असतो, बरोबर आहे. क्या बात है, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. सोळाशे शेहेचाळीस सामाजिक शब्दाचा विग्रह करा. भोजन भाऊ कन्फर्म करा बरं का शीतलताई, मला गोंधळ वाटतो. क्या बात आहे, छान छान. सत्तावीस मार्क सव्वीस मार्क खूप छान गोष्ट आहे, म्हणजे खूप चांगला अभ्यास झाला तुमचा. भोजन भाऊ या शब्दाचा विग्रह काय होईल? भोजन भाऊ, भोजन व भाऊ, भोजनाचा भाऊ, भोजन आणि भाऊ, भोजनापुरता भाऊ. काय असेल? भोजन भाऊ. काय असेल? भोजनापुरता भाऊ. भोजन भाऊ म्हणजे काय? भोजनापुरता भाऊ म्हणजे भोजन करावर करण्यापर्यंत सोबत असणारा. चला, कोणता समास असेल रे? कोणता असेल? मध्यम पदलोपी. व्हेरी गुड पूजाताई, छान. चला, समानार्थी शब्द ओळखा. जल या शब्दाचा समानार्थी सांगा. जल, उदक, पाणी, घनकर. ओके, ज्यांना बॅच संदर्भात डिटेल्स पाहिजे त्यांनी आपल्या अकॅडमीच्या नंबरवरती कॉल करा. खाली नंबर होतो बघा, एक स्क्रोल होतो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट, हा आपला अकॅडमीचा नंबर आहे, त्यावरती कॉल मेसेज करा, माहिती मिळून जाईल तुम्हाला. चला, जल, उदक, पाणी, घन कर. जल, जल म्हणजेच काय? जल म्हणजे पाणी, पण कोणतं पाणी? दुसरी वेलांटीवालं. जल म्हणजे नीर, जल म्हणजे तोय, जल म्हणजे अंबू, जल म्हणजे वारी, जल म्हणजे क्षीर. बरोबर. पाणी, उदक, तोय, नीर, उदक लिहिलं वरती, अंबू, वारी. आता पाणी याचा अर्थ मात्र हात होतो. काय होतो? हात. सो तो नाही येणार. करेक्ट का? अजून काय आहे का जलासाठी असणार शब्द सांगू शकतो? हा, त्याचा अर्थ हात होतो. घन अब्द येतं. जीवन पण म्हणतो आपण याला. काय म्हणतो? जीवन. क्षीर दूध पण होतं, पेय पण होतं. क्षीर म्हणजे दूध पण आहे. सलील. बर, पुढे ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण आहे? रामानुचार्य, संत तुकाराम, संत तुकडोजी महाराज, लोकमान्य टिळक.
हो बरोबर आहे, क्षीरसागर, पाण्याचा सागर, दूध पण होतं, दुधाचा सागर, क्षीरसागर आडनाव पण असेल ना, हा आमच्या मामांचं आहे क्षीरसागर. बर, क्या बात है, क्या बात है, खूप छान पूनम. म्हणजे खूप लोकांना फायदा झाला आणि जवळपास पंचवीस पेक्षा जास्त मार्क मराठीमध्ये सगळ्यांना मिळाले आणि असाच फायदा इतर परीक्षेला पण तुम्हाला होणारच आहे. चला, ग्रामगीता, ग्रामगीता कोणाची? संत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता आहे. खूप छान आहे बरं ग्रामगीता, वाचली का? गीता रहस्य संत तुका संत सॉरी लोकमान्य टिळक, गीता रहस्य, बरोबर. चला, कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरून अचूक वाक्य बनवा. शाळेतून घरी आलो की बाबा नेहमी अभ्यासाचा शहानिशा करतात. शाळा घरी आलो की बाबा नेहमी अभ्यासाचा शहानिशा करतात. वा, बघा बरं कोणतं करेक्ट आहे. Very good Reshma Pathan. सगळ्यांना खूप छान फायदा झाला. सो हीच आपली अपेक्षा होती आणि ते दिसतंय खूप छान. चला मित्रांनो, सेशन आवडतंय ना? पटपट पटपट लाईक करा बरं. Very good. बघा, शाळा आणि अभ्यास या दोन शब्दाला व्यवस्थित मांडायचं होतं आपल्याला. बघा, शाळेतून घरी आलो की बाबा नेहमी अभ्यासाचा शहानिशा करतात. अभ्यासाचा शहानिशा नाही, अभ्यासाची पाहिजे होतं, बरोबर आहे, हे तर येणार नाही. शाळा घरी आलो की बाबा नेहमी अभ्यास शहानिशा करतात नाही. शाळेतून घरी आलो की बाबा नेहमी अभ्यासाची शहानिशा करतात, हे करेक्ट येईल. शाळेला घरी नाही हे पण नाही. म्हणजे योग्य वाक्य निवडा. याच्यामध्ये आपल्याला असे प्रश्न पण आपल्याला तीन प्रश्न होते जवळपास असे आपल्याला. सो हा एक चॅप्टर लक्षात ठेवा की त्या ठिकाणी तुम्हाला करेक्ट वाक्य आणि याला वेगळं काही करण्याची गरज नाहीये. जे अभ्यास करतो आपण त्याच्यावरूनच हे वाक्य ओळखता येत आपल्याला. ओके, चला आता ज्या मित्रांनी बॅचेस घेतल्या नाहीये किंवा ज्यांना बॅचेस घ्यायच्या आहे, ज्यांना आता तयारी करायची, त्या सगळ्यांसाठी मित्रांनो अतिशय सुंदर पद्धतीने बॅचेस चालतात आपल्या. ज्यांनी आपल्या बॅचेस घेतल्या त्यांना माहिती आहे की सगळ्या गोष्टी लाईव्ह रेकॉर्डेड मिळतात, लाईव्ह मिळतात, सोबत नोट्स मिळतात, टेस्ट मिळतात. एकदम छान पद्धतीने या बॅचेस चालू आहेत. तर सो न्यू बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. कशाची? talathi bhartiची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. सो तुम्ही जॉईन करू शकता. चौदाशे नव्याण्णव ही बॅचची फीज असणार आहे.
आणि ज्यांना वाटतं मला फक्त आणि फक्त रेकॉर्डेड पाहिजे तर एक हजार चारशे नव्याण्णव ही पण बॅचची फीज असणार, त्यांच्यासाठी ही रेकॉर्डेड बॅच असणार. लाईव्ह सेशन नाही मिळणार, रेकॉर्डेड मिळणार. इथे मात्र लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार. दोन्ही बॅचची फीज सेम आहे, पण मात्र तुम्हाला पाहिजे त्याबद्दल जॉईन करू शकता, काय अडचण नाही. सर्व समावेशक सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना talathi तयारी करायची, सोबत त्यांना मनपा, नगर परिषद, वन विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, आदिवासी विभाग सगळ्याच तयारी करायची, त्यांच्यासाठी पण separately live plus recorded batch. गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, सामान्य सगळे विषय तुम्हाला लाईव्ह मिळतील, सोबत रेकॉर्डेड पण मिळतील. एक हजार नऊशे नव्याण्णव बॅचची फीज असणार आहे. ओके, त्याच्यानंतर सर्व समावेशक सरळ सेवा भरतीची रेकॉर्डेड बॅच पण आहे आपली. यामध्ये सगळे सेशन रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे. सो ही पण बॅच आहे आपली. आणि याच्यानंतर आपलं एक सेशन असणार आहे, ज्या सेशनमध्ये आपण सीटीईटीची तयारी कशी करावी किंवा सीटीईटीला कसे प्रश्न आहेत याबद्दल चर्चा करणार आहे. सो सगळ्यांनी ते पण सेशन जॉईन करा. talathi भरतीसाठी असणारा बुक सुद्धा आहे. एमपीएससीच्या पण बॅचेस आपल्या चालू आहेत. एमपीएससीच्या पण खूप छान बॅचेस आहेत. आरंभ टू पॉईंट झिरो पहिली बॅच झाली आपली, ही दुसरी बॅच आपण स्टार्ट करतोय, आरंभ टू पॉईंट झिरो. ओके, तर ही बॅच तुमच्यासाठी उपलब्ध आहे. ही प्री प्लस मेन्स दोन्ही पण आहे, किंवा प्री पण करू शकता आणि प्री प्लस मेन पण करू शकता. ठीक, या व्यतिरिक्त ज्यांना पुस्तक पाहिजे talathi भरतीचं, त्यांच्यासाठी पाच हजार सातशे प्लस प्रश्नांचं असणारं talathi भरतीचं पुस्तक तीनशे पंचवीस रुपयामध्ये उपलब्ध आहे. पुस्तक कुठं असणार तर ॲपवरून लगेच ऑर्डर करू शकता. ओके, ॲपवरती हे पुस्तक उपलब्ध आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचणी येत आहे तर आपल्या अकॅडमीचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा नंबर आहे आपल्या अकॅडमीचा. यावरती संपर्क साधू शकता आणि डिटेल्स माहिती घेऊ शकता. ओके, नेक्स्ट डे म्हणजे टुमारो, उद्या सुद्धा आपण भेटणारच आहोत. सो त्याही सेशनवरती आपण भेटणार आहोत. चला थांबूया मग आता. चलो, thank you, take care, all the best, bye bye, see you, जय हिंद मित्रांनो.